26 ऑक्टोबरच्या रात्री नागपूरच्या बजाजनगर परिसरात असलेल्या श्री योगीराज सुयोग पॅलेस इमारतीत भीषण आग लागली होती. या इमारतीतच रिलायन्स स्मार्ट मॉल आहे. सुरुवातीला ही आग इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा प्राथमिक अंदाज होता, परंतु तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. तळमजल्यावर टॉयलेट क्लीनर, तेल आणि इतर ज्वलनशील पदार्थांचा साठा ठेवण्यात आला होता. या रासायनिक पदार्थांमुळे आगीने क्षणात रौद्ररूप धारण केलं. नागरिकांनी जीव वाचवण्यासाठी धावाधाव केली, तर फायर ब्रिगेडने तब्बल काही तासांच्या प्रयत्नांनंतर आग नियंत्रणात आणली. या इमारतीचं सन 2021 नंतर फायर ऑडिट नूतनीकरण झालेलंच नव्हतं. तसंच अग्निप्रतिबंधक उपाययोजनांकडे पूर्ण दुर्लक्ष झालं होतं असं तपासात स्पष्ट झालंय. संपूर्ण इमारत आणि त्यात राहणाऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. या प्रकरणी रिलायन्स स्मार्ट सुपरस्टार मॉलचे संचालक यांच्या विरुद्ध बजाजनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय मानकर यांनी माध्यमांना माहिती दिली.
8 रस्ता चौक, लक्ष्मीनगर येथे रिलायन्स स्मार्ट स्टोअर हे शॉप आहे, जे सुयोग बिल्डिंग नावाच्या इमारतीमध्ये आहे. तर सदर आगीचं कारण अद्याप तो स्पष्ट नाही आहे, परंतु दिनांक 25 ऑक्टोबर रोजी सदर रहिवासी बिल्डिंगचे सेक्रेटरी श्री गांधीजी हे पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी आम्हाला तक्रार दिली की सदर इमारतीमध्ये 2021 नंतर रिलायन्स रिटेल स्टोअरद्वारे कुठल्याही प्रकारचं फायर ऑडिट झालेलं नाही आहे आणि सदर इमारतीच्या पार्किंगमध्ये अवैधपणे त्यांनी मागील 3 वर्षापासून त्या अवैधपणे त्या पार्किंगमध्ये गोडाऊन बांधलेलं आहे आणि त्यामुळे पार्किंगची जागा अवेलेबल नाही आहे. फायर एक्झिटचा रस्ता तिथे ब्लॉक झालेला आहे. तसंच जे पार्किंग समोरील आणि साईडच्या भागात होतं त्या पार्किंगमध्ये सुद्धा अनधिकृत शेड उभं केलेलं आहे आणि एका ठिकाणी कंटेनर महाचाय म्हणून एक कंपनी आहे, त्यांना तिथे एक कंटेनर लावून दुकान सुरू करून देण्यात आलं रिलायन्सद्वारे. आणि याचे ओनर्स जे आहेत, ओनर्स आणि त्या रिलायन्स रिटेलचे अधिकारी यांनासुद्धा वारंवार यांनी कळवलेलं होतं फिर्यादींनी की उद्या जर काही इथे काही आग लागली किंवा इतर काही नैसर्गिक आपत्ती आली तर त्या ठिकाणी ह्या गोष्टींमुळे निश्चितच अडथळा निर्माण होईल. परंतु त्यांच्या सूचनांकडे यांनी वारंवार दुर्लक्ष केलं. त्यामुळे त्यांच्या तक्रारीवरून, श्री गांधीजी यांच्या तक्रारीवरून आपण विविध कलमान्वये यातील जे जागेचे मालक आहेत ते HTM नावाची त्यांची असोसिएशन आहे, तर त्यात 12 मेंबर आहेत ते, प्लस रिलायन्स प्रॉपर्टीज लिमिटेड जी आहे त्यांनी ॲग्रीमेंट करून ती जागा लीजवर घेतलेली होती. तर त्याचे जे सायनिंग म्हणजे जे सिग्नेटरी होते, ऑथराईज सिग्नेटरी, ते पण याच्यामध्ये आरोपी आहेत.
प्लस रिलायन्स रिटेल स्टोअर जे तिथे चालवत आहे त्यातले सुद्धा अधिकारी त्यात आरोपी आहेत. प्लस महाचाय ज्यांनी रिलायन्सकडून सब म्हणजे टेनंट म्हणून त्यांनी तिथे करार केला आणि तिथे आपलं दुकान थाटलं होतं अनधिकृतपणे, तर त्यांच्यावर त्यांनासुद्धा यात आरोपी करण्यात आलेला आहे आणि गंभीर कलम यामध्ये लावण्यात आलेले आहेत सदर गुन्ह्यामध्ये, जेणेकरून यापुढे आमच्या बजाजनगर हद्दीत तरी कुठल्याही कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये किंवा निवासी कॉम्प्लेक्समध्ये फायर संबंधाने ज्या फायर सेफ्टी उपाययोजना आहेत त्याचं उल्लंघन होऊ नये, याबाबत सर्वांनी खबरदारी बाळगावी, हा मेसेज जनतेपर्यंत पोहोचावा म्हणून ही कठोर कारवाई करण्यात आलेली आहे.